सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र तांभेरे, संत.तुकाराम महाराज श्रीक्षेत्र तांभेरे ह्या ठिकाणचा फिरता सप्ताह आज सासवड ह्या ठिकाणी हे आपण पाहत आहात. संत सोपान काका यांची समाधीस्थान आहे आणि सासवड या ठिकाणी आज ज्ञानेश्वरी पारायण सप्ताहाची पंचपदेनी सुरुवात झालेली आहे. आपण आता तुम्हाला हे दृश्य दाखवत आहात. Vasant Gagareतांभेरे हरिभक्त परायण वैकुंठवासी लक्ष्मण महाराज मुसमाडे यांच्या कृपाशीर्वादाने आणि यांच्या प्रेरणेने या सप्त्यास सुरुवात झालेली आहे. आता सप्ताहाची सुरुवात चहानी झाली आहे. चहा झाला आहे या ठिकाणी. आता आमच्या बहिणी बघत आहात, ह्या आता या ठिकाणी स्वयंपाकाच्या तयारीला लागलेल्या आहात. आणि आता पंचपदीने सप्त्यास ज्ञानेश्वरी पारायण यानी सुरुवात करून त्यानंतर भोजन होणार आहे. आता पंक्तीची तयारी चालू आहे. हा, माझी बहीण मी पाहिली नाही, त्या इकडं भांडे धुत आहात. भरपूर असं काम करत आहात. हां, भरपूर असं काम करत आहात आपण पाहत आहात. आता हे काय केलं हे? पोहे. आता पोहे बनवणार का? हो हो हो, चालतंय. आता पंचपदी झाली म्हणजे मग नंतर पोहे घेणार ना? चालतंय चालतंय, ठीक आहे. रामकृष्ण हरी. आपण पाहत आहात आता हे दत्त मंदिर, ह्या ठिकाणी हे दत्त मंदिर आहे. ह्या मंदिरामध्ये थोडासा अंधार असल्यामुळे स्पष्ट अशी दिसत नाही. हे आपण पाहत आहात दत्त मंदिर आणि हे संत सोपान काका मंदिर, सासवड या ठिकाणचं हे सोपान काकाचं मंदिर आहात. आता ह्या ठिकाणी सप्ताहास पंचपदीने सुरुवात झालेली आहे आणि आपण पाहत आहात आता हे मुक्ताबाई आदिशक्ती मुक्ताबाई मंदिर, ही संत ज्ञानेश्वर माऊली सोपान काका यांची बहीण मुक्ताबाई, संत आदिशक्ती मुक्ताबाई. मंदिरामध्ये लाईट नसल्यामुळे थोडेसे अंधक दिसत आहात.
आता हे सोपान काकाचे हे चिंचीचं झाड आहे आणि ह्या चिंचीच्या झाडाखाली संत सोपान काका यांची समाधी या चिंचीच्या झाडाखाली आहे. आपण हे दृश्य पाहत आहात.
त्याची येऊ द्या करुणा, त्याची येऊ द्या करुणा,
तर हे जे दाखवलं आहे हे चिंचीचं झाड आहे आणि ह्या ठिकाणी गणपती बाप्पा चिंचीच्या झाडावर गणपती बाप्पा.
करुणा, त्याची येऊ द्या करुणा. मी तो अपंग अनाथ, मी तो अपंग अनाथ, मी तो अपंग अनाथ, तुम्ही अनाथाचे नाथ, तुम्ही अनाथाचे नाथ, तुम्ही अनाथाचे नाथ.
पंचपदीला या ठिकाणी पंचपदीने सुरुवात झालेली आहे आज.
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी.
आता हे संत सोपान काका मंदिर आहे आमचे विनेकरी या ठिकाणी आपण पाहत आहात.
सुख झाले साजनी, सुख झाले साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. बहुत सुकृताची
हार घेऊन या आपण.
येऊ ना लगेच, चला.
जोडी, बहुत
चप्पल घाला, चप्पल घाला ना.
सर्व
सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी,
बहुत सुकृताची जोडी
मन विठ्ठले
आवडी, मन विठ्ठले आवडी वडी.
चप्पल तिकडे. आपण पाहतात संत सोपान काकांची पालखी या ठिकाणी. हे तुळशी वृंदावन आणि या ठिकाणी संत सोपानदेव मंदिर जीर्णोद्धार. हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज मुसमाडे यांच्या प्रेरणेने आणि यांच्या कृपा आशीर्वादाने अखंड सप्ताह सोपानदेव नागेश्वर मंदिर ह्या ठिकाणी आज पंचपदीने सप्ताह सुरुवात झालेली आहे. माऊली, हे कोणतं गाव आहे म्हणे? सासवड. सासवड या ठिकाणी आज पंचपदीने या सप्त्याची सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी ज्ञानेश्वर पारायण तसेच संत कोणते महाराजांचे कालेच कीर्तन शेटे, संजय महाराज शेटे यांचं काल्याचं कीर्तन होणार आहे. आणि या ठिकाणी ज्ञानेश्वरी पारायण तसेच कथा आयोजित केलेली आहे आणि आपण हे सर्व दृश्य पाहत आहात. हरिभक्त पारायण लक्ष्मण महाराज मुसमाडे यांच्या प्रेरणेने संत तुकाराम महाराजांचा फिरती सप्ताह. या सप्त्याचं वर्ष कितवं आहे आता आपण हे पाहत आहात. ह्या ठिकाणी नदी तीरावरती हे समाधी मंदिर ह्या ठिकाणी वसलेलं आहे आणि भरपूर असं दिव्य स्वरूप ह्या मंदिराचं प्राप्त झालेलं आहे.
ह्या स्वरूपाचं वर्णन आपल्याला करताच येणार नाही. अशी ही आदिशक्ती मुक्ताबाई, संत ज्ञानेश्वर माऊली, संत सोपान काका यांचे अतिशय भव्य आणि दिव्य स्वरूपाचं ह्या ठिकाणी वास्तव्य आपण पाहत आहात. आता मी तुम्हाला सर्व काही वेळोवेळी ह्या ठिकाणचे दृश्य दाखवणारच आहात. हे आमचे अखंड हरिनाम सप्त्याची या ठिकाणी वारकरी आलेली गाडी आपण पाहत आहात. आणि आमचे हरिभक्तपरायण संजय महाराज शेटे यांचे कालेचे कीर्तन हे आपण बोर्ड पाहत आहात. अखंड हरिनाम सप्ताह पितृपक्ष निमित्त ग्रंथराज पारायण सोहळा श्री क्षेत्र सासवड, सोपान काका समाधीस्थळ, विश्ववंदीय ज्ञानेश्वर माऊली, कैवल्याचा भोताळा, जीवनचरित्र कथा, श्री भाद्रपद कृष्ण 8 1946, बुधवार दिनांक 25/9/2024 पासून रविवार दिनांक 29/9/2024 पर्यंत हरिभक्तपरायण दत्तात्रय महाराज मुसमाडे आणि हरिभक्तपरायण संजय महाराज शेटे, हरिभक्तपरायण संजय महाराज शेटे यांचे सप्ताहानंतर काल्याचे कीर्तन होणार आहे. पंचकृषीतील समस्त भजनी मंडळ, श्री क्षेत्र सुंदर माझं गाव, श्री क्षेत्र तांभेरे. आपण हे पाहतात हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज मुसमाडे यांच्या कृपाआशीर्वादाने, यांच्या प्रेरणाने आपला प्रणित झालेला हा सप्ताह ह्या ठिकाणी आज पंचपदींना सुरुवात झालेली आहात. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे, Vasant Gagare, श्री क्षेत्र तांभेरे. सुन सुनू अण्णा गागरे यांचा शब्द सुन, आम्हाला त्यांची आठवण झाल्यामुळं आम्ही हा शब्द आम्ही नेहमी नेहमी आचरणात आणतो. सुन अण्णा गागरे सुन.